अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हाय, कशा आहात? चला आज आहे ना बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवायचे आहेत. तर चला लागूया त्याला तयारीला आणि त्याला काय काय साहित्य लागतंय ते आधी बघून घेऊया. मला लागणारे रव्याचे लाडू करायचे तर बारीक रवा आणायचा आपल्याला, तर बारीक रवा लागेल. साधारण या अशा हे जे कुंड आहे तर असे दोन कुंड आणि पूर्ण वरपर्यंत दाबून अशी भरून घेतलेली साखर आहे आणि साधारण पाऊण कुंड आपल्याला लागेल ओला नारळ आणि तूप, जसं लागेल तसं तूप घालून घ्यायचंय आणि वेलची पावडर. ही मी वेलची अशी हे करून थोडीशी साखर घालून म्हणजे कुटून घेतलेली आहे, तर अशीच आपल्याला वापरायची. तर चला आपण लागूया आता पुढे तयारीला. चला आता आपल्याला इथे लागेल कढई आणि कढई आता तापायला ठेवायची आहे आणि मग त्यात लागेल घालायचं आपल्याला तूप. तत्पूर्वी आधी मी काढून घेते रवा, दोन आपल्याला कुंड भरून रवा काढून घ्यायचा आहे. तर आता बघा हा कुंडा आपला हे जे कुंड आहे तर हे ह्याच्यापेक्षा जरा मोठा आहे म्हणून मग थोडा हे कमी घेतलंय. साधारण हेच याच कुंडाचं मापाने घेतलेलं आहे. तर हा आणि असा बारीक रवा आपल्याला लागतो. तर आता हे एक कुंड इथे आपण घालणार आहोत. थोडं तूप घालायचंय. आणि त्यात आपल्याला हा रवा आता घालून घ्यायचा आहे. अजून एक कुंड लागेल तेवढा आता रवा काढून घेते. आता ह्याला आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसं आपल्याला मग तूप सोडायचं याच्यामध्ये.
चला आता बघा ना, आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये अजून तूप लागणार आहे. साधारण 2-3 चमचे घालते बस. म्हणजे जसं लागेल ना तसं घातलं की बरं असतं, नाही तर अगदीच ते तुपकट तुपकट झालं तर तुम्हाला वळताना त्रास होईल, त्या लाडूला आपल्याला वळताना त्रास होतो. म्हणून आपल्याला पाहिजे तसंच घालून घ्यायचं थोडं थोडं. हा, आता आपल्याला हा रवा ह्याच्या आपल्या सॉरी खोबरं आहे हे घालून घ्यायचंय आणि खोबरंही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं याच्यामध्ये. तर गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा, मोठा करायचा नाही, नाहीतर मग <clears throat> जळलं तर लाडू आपले खराब होतील. अगदी मंद आचेवरती सावकाश भाजत राहायचंय. पेशन्सचं काम आहे मात्र हे, व्यवस्थित अगदी करायचं म्हटलं तर खूप हळूहळूपणे करायला लागतं पेशन्सनी. आता रवा आणि आपण खोबरं टाकलं तर ते भाजून झालं. आता आपल्याला पिठी साखर थोडी थोडी करून याच्यात घालून घ्यायची आणि व्यवस्थित ती पुन्हा सगळी सारखी करून घ्यायची, परतवत राहायचं याला हळूहळू. पिठी साखर लागेल तस तशी घालायची, म्हणजे आपल्याला कळतं किती गोड झाले ते. थोडंसं आपल्याला हरकत नाही चाखून बघितलं तरी सुद्धा, अति गोडही नको व्हायला, त्यामुळे थोडं थोडं घालायचं. साखर लागणार आहे आपल्याला, पुन्हा घालते थोडी. आता ही जी उरलेली आपली साखर होती ही पण आता सगळी मी याच्यात घालून घेते. साधारण एवढं कुंड भरून आपल्याला साखर लागते. आणि आता साईडने आपण याला तूपही सोडायचं आहे, लागेल तस तसं. आता इथे तूप सोडायचं आपल्याला लागेल तस तसं, म्हणजे मग आपल्याला वळताना अगदी कोरडं कोरडं नाही लागलं पाहिजे, त्याचा गोळा असा तयार झाला पाहिजे. आता हे इतकं आधी सोडलंय, लागलं तर पुन्हा सोडूया, नाहीतर गरज नाही. बघायचं आपल्याला लागतंय का.
हे बघा, आता या अशा पद्धतीने आपलं हे भाजून झालेलं आहे सगळं व्यवस्थित. आणि आता ही वेलची पावडर आहे, ही पण घालून घ्यायची आहे. आणि खालीवर खालीवर करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे गार झालं ना की मग ह्याचे आपल्याला लाडू वळायला घ्यायचे. आता हे थोडंसं तूप आपलं राहिलंय तर हे मी आता सगळं घालून घेते. साधारण कुंडभर एवढं तूप आपल्याला लागतंच. आता हे छान गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर लाडू वळायला घ्यायचे. चला, गॅस आता बंद करायचा आहे. चला, आता हे आपलं सारण आहे ना गार झालं. आता ह्याची पुढची कृती कशी करायची ती बघा. आता ह्याला आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरमध्ये घालून घ्यायचंय आणि ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी दूध घालायचंय, अगदी थोडंसं, म्हणजे आपल्याला वळता आले पाहिजे व्यवस्थित म्हणून. तर हे बघा, मी या पद्धतीने याच्यामध्ये दूध घेतलेलं आहे आणि ते अगदी थोडंसं म्हणजे साधारण 2 चमचे धरा ना अशा पद्धतीने आपल्याला दुधाचा वापर करायचा. थोडं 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 घालायचं, जास्त घालायचं नाही, बस इतकं घालायचं. आणि याला आपल्याला आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. बस हे थोडंसं असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं ना की आपल्याला वळताना त्रास होणार नाही. हे अशा पद्धतीने काढून घ्यायचं मिक्सरला लावून, म्हणजे मग आपल्याला लाडू वळताना त्रास होत नाही. आणि मग मस्त कालवून घ्यायचंय आणि मग असे बघा गोळे आपल्याला वळता आले पाहिजेत की मग लाडू तयार. आता हे दुसरंही सारण आहे, हे मिक्सरला जरा लावून घेते आणि मग वळायला घ्यायचे.
आता हे बघा, हे आपल्या सगळं असं ह्याच्यामध्ये मिक्सरला लावून झालं आणि आता याला सारखं करायचं. आता हे ना वळताना अगदी सोपे जातात वळायला, म्हणजे भुसभुशीतपणा यातला राहत नाही. थोडासा त्याला दुधाचा हपका मारला, म्हणजे थोडंसं चमचा चमचा दूध घालून मिक्सरमधनं फिरवून घेतलं ना की तो वळण्यासारखं, लाडू वळण्यासारखं होतं छान. आणि जो भुरभुरीतपणा जो रव्याला आलेला असतो तो राहत नाही, व्यवस्थित बांधला जातो लाडू त्याला. आणि आता ह्याला बेदाणा लावून लावून आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. असे छान आपले लाडू तयार होतात. आपले हे लाडू तयार झालेत. हे बघा कसे छान लाडू तयार होतात. तर तुम्ही पण बघा अशा पद्धतीने लाडू करून, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ बघायला रेडी राहा. चला पुन्हा भेटूया आपण. बाय.